हॅलो नमस्कार, मी काजल, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर ना मी आज यांच्यावर प्रँक करणार आहे, कारण सकाळी आमचा थोडासा वाद झाला होता. तर मी म्हणजे वाद होण्याचा असं म्हणजे मोठा काय वाद झाला नव्हता, तर माझं सारखंच तुमच्यात वाद होतात का नाही, अहो माझे वाद होतात का काय, तर नाही. सोनूला मी ओरडले होते आणि मी सोनूला म्हणत होते की मला वैताग दिला तर मी खरंच निघून जाईल. तर ती सोनूला सांगत होतं की जाऊ दे, कुठं नाही जात, नुसती आपल्याला धमकी देते, कुठं जाणार आहे तेव्हा ही, असं ती म्हणत होतं. म्हटलं मी आज तुम्हाला करूनच दाखवतो, तुम्ही घरी या बघा, मी घराला कुलूप असणार आहे, मी जाते का नाही निघून बघा. तर आता <laughs> तसंच करणार आहे. आता त्यांना मी थांब ना गप, मी आधी त्यांना फोन केला होता कुठे, तर आता ते पुसेगाववरनं यायला लागलं तर खटावमध्ये आहेत म्हटलं. मग खटावमधून येस तोपर्यंत लागेल अर्धा एक तास लागेल, तोपर्यंत आम्ही तयारीत राहतो. कुलूप वगैरे ठेवलं आहे मी अडकून, जशी गाडी खाली वाजेल ना आम्ही कुलूप घालणार आणि टेरेसवरती जाणार. टेरेसवर नाही ते जिन्यावरती जाऊन थोडंसं बाजूला उभं राहणार, बघूया कसं रिॲक्ट होतं. तर थोडासा राग येणार आहे त्यांना, मला माहीत आहे. त्यांना अशी मस्करी वगैरे काय पटत नाही, लगेच सिरियस होतो तो माणूस. तर आज बघू सोनूच पप्पा काय करते ते, शॉक तर देणार आहे. आता त्यांना फोन केला मी आणि रागात बोलले त्यांच्यासोबत, तर ते मला विचारत होतं काय झालं काय झालं कुठं आहे, तर मी असं डायरेक्ट फोन कट केला आहे. म्हणजे त्यांना असं थोडंसं घरी आल्यानंतर कळेल की अरे हिनं फोन केला होता आपल्याला आणि ती अशी बोलत होती, खरंच गेली काय. मी त्यांना जाता वेळ सांगत होते, आज शेवटचं जेवण घ्या, मी जेवण बनवायला नसणार आहे आता, लय काय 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 बोलले मी. तर असं त्यात व्हिडिओ तुम्ही पुढे बघा, भेटतो आम्ही ते आल्यानंतर. पोरीनं घोळ केलाय सगळा.
नाही, मम्मीने केलाय. पप्पा मम्मीने केलाय म्हणली तू टेरेसवर जा मी कुलूप लावते.
पण ओरडत कोण होता, आवाज कोणाचा आला मला सांगा, आवाज कोणाचा आला?
हा नव्हता, मला माहित होते ना.
मग आमचा प्रँक आमच्यावरच भारी पडला.
ये.
ही पोरगीने हिनं घोळ केला सगळा.
नाही, मम्मी म्हणली जाऊया टेरेसवर परत दिसू नाही.
ही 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 ओरडत ओरडत पळाली.
नाही, मम्मीने गोल केला.
आम्हाला कुठं बोललं का खटावत आहे म्हणून, माहित केलं की झालं
मग खटावाच येते. खटाव म्हणजे इथं पार आलं वाकी सर.
खायला का? खायला खायला.
झालाय प्लॅन फ्लॉप झालाय. उद्या करत घावलं नसतं बरं का, पण सोनू वरडत टेरेसवर जाताना मम्मी चल की मम्मी चल की अशी करत होती, मनासाठी घाला नाही तर जा द्या, परत एकदा करूया काहीतरी.
मम्मी म्हणलं तर पप्पा येणार टेरेसवर.
तर चला आता लागतो स्वयंपाकाला.
मम्मी म्हणलं तुला ना.
हम्म. आम्हाला कुठं बोललं वाटलं होतं अर्धा तास लागेल याला, पण दहा मिनटं पण झाली नाहीत या, लगेच झालं. आम्ही वाट बघत बसलो इथं.
डोळं बघ कसं झालं तर चिमटा नाही जाते.
मम्मी, तुला म्हटलं होतं ना पप्पा येणार टेरेस.
वरड वरडत कशाला होती मग तो? हळू बोलायचं, मम्मी चल ना.
येणार.
हिला सांगितलं आधी जाऊन उभा राहा तिथं, मी कुलूप लावून येते. हिला गाडी
अगं पप्पाला धावले असती ना तू.
हिला गाडी वाजलेली, कुठं पळून कुठं नको झालं होतं. आम्ही दारा पण लावले नाही, ते गॅलरी उघडच ठेवले त्या. कशाला जायचं सांगा?
त्यालाच आपण येणार टेरेस.
तुझ्यामुळं घावलं, तुझ्यामुळं.
नाही येणारच म्हणलं होतं ना तुला, आलंच ना. नाही.
चला कुठं पण.
चल. अगं दवाखान्यात जायचं.
ए कशाला दवाखान्यात?
माझं वज असते आत ना, मला तुझं थोडं हे नाही,
मग तुम्ही जा ना, आम्हाला कशाला त्या?
नाही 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 मम्मी, मला वापरल्याच आहे, मी
चैन पडना झाला दूर.
मग मी कशाला येऊ?
जाणार.
हा चल की तुला पण वापरा घेऊ, वापरा घेऊ सर्दी.
मी कशाला येऊ? मला नाही काय झालं. मला पण नरडत तसं होतं.
हा मग मग ते तसं मला पण
पाण्यातच झालंय का तसं? हो दुखतं या, टोचतं या.
मग कळेल तरी आपल्याला.
जातो आता हॉस्पिटलला सगळ्यांना घेऊन, कारण ना खरंच सर्दी झाली तुम्हाला माहीत असेल तर जे लाईव्हला आहे त्यांना सारखं फुरफुर फुरफुर करावं लागतं या. चावी कुठे ठेवली हो मी? त्या दिवशी हिला शाळेत जाताना नुसतं कडी लावून गेलेली, कुलूप चावीच घावली नाही मला. तर चला भेटतो आता जाताना. पेशंट होते ह्या वेळेस, हे पेशंट आहेत, ह्यांना घेऊन आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. आणि पोरगी जिकडं जाईल तिकडं मस्तीच करत असते. हे
हो.
मच्छर आहेत ना, मी इथं आहे तिकडे चारही कोपऱ्यात नाही, तिन्ही कोपऱ्यात तिघं. मला आता नाही भीती वाटत फोन पकडायची माणसं असल्यामुळे. आधी लाज वाटायची, आता काय नाही वाटत. वडापाव बघून वडापाव खा वाटलाय.
गिरायक
हा
गिरायक ते काय लागलं टीव्ही?
गाणी लावली त्या.
नाही नाही, कुठं जायचं असेल टीव्ही.
होय का? मी म्हणते गाणी लावली ती.
बघ की मग काय धरलं.
आम्हाला दाखवते तुम्हाला.
दिसतंय का व्यवस्थित? दिसत नाही. आमचा मोबाईल काही एवढा क्लिअर कट्टा नाही, तर ती फ्रेमच तशी आहे. जाऊ द्या. हम्म? काय करतो त्या तुम्ही बोला ना काय
मी मग काय माहित आहे ना,
आता कसं बोलला मग?
थोडा पुरतं येतं बोलायला. नीट धर की, काय धरती ती,
काय ना हो, बरोबर
त्या नाकात तरी जातंय का?
जातंय. आता कसं धरू?
धर इकडं, मी धरतो, धर. तुझ्या नाकात गे जात नाही काय नाही. पुरे नीट माग सर.
मी पण तसंच धरलं होतं. तर घरी आलो, जेवण वगैरे केलं. अरे बापरे, एक गोळी कुठे पडली. तर मी पण मला थोडीशी सर्दी वगैरे होते, तर गोळ्या वगैरे आणल्या, तर आता गोळ्या खाते. हे तुम्ही पण खा. आणि सोनू अजून जेवते, तो मात्र माहीत आहे ते आमचं अर्धी झोप होईल तरी तिचं जेवण चाललेलं असतं. तर आम्ही खाल्लं पिल्लं, आता आम्ही खातो गोळ्या. तुम्ही खा गोळ्या, मी खाते. तर चला आता झोपतो आम्ही. आता व्हिडिओ संध्याकाळी शूट केलं त्यामुळे जास्त मोठा नाही झाला. हां, लाईव्हला जायचं आहे तर
धरा
का
बोल.
अहो, तर चला झोपतो. नाही मी आज मी झोपणार नाही आहे, सोनूला झोपवणार आहे. मी लाईव्हला येणार आहे. बघू ह्यांनी मला थोडं हॉटस्पॉट देणार का? थोडं द्या ना हो थोडं.
नाही बाबा.
कसं येणार लाईव्हला सांगा. रात्र एक वाजेपर्यंत लाईव्ह केली, त्यामुळं माझं नेट संपलं होतं. दुपारी पण केली, खतम. आज व्हिडिओ पण अपलोड केला नाही, कालच जो अपलोड करून ठेवलेला तोच आज मी नाही व्हिडिओ सोडला. तर चलो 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 सारखे म्हणते, व्हिडिओ पण कट करू वाटत नाही, असं वाटतं कंटिन्यू शूट करावं, पण आमच्या घरातले शहाणे नाही आत, त्यामुळं करता येत नाही. गरमलं होतं आहे. थोडेसे व्हिडिओ एडिट करते. दहा वाजता तोपर्यंत, आता पावणे नऊ झालेत, दहा वाजता जाते लाईव्हला. तिथून पुढे दोन तीन तास गोड बोलून गोडून घेणार आहे हॉटस्पॉट मी त्यांच्याकडून. मला नाही देत तर कोणाला देत आहे मग. तर चला, ह्यांच्यावर प्रँक आमचा फसला. नेक्स्ट टाईम करू. ते म्हणत होतं की उद्या केलं असतं तरी चाललं असतं, कारण मला माहीत होतं तुम्ही असंच करणार, कुलूप लावणार आणि तिथं जाणार. खरंच उद्याच करायला पाहिजे होतं, मी लय घाई केली.
ते दरवाजा न उघडता डायरेक्ट जिनावर चढूनच आम्हालाच बघायला यायला लागलं होतं. आणि सोनून जास्त गोळ केला. मी कुलूप लावत होते आणि असं झालं कुलूप पण लवकर बसत नव्हतं. आणि गाडी तरी लय फास्ट आणत होतं. इथं आवाज असतोपर्यंत गाडी इथं आलेली असते, असलं गाडी चालवत होतं. आणि आम्ही दरवाजा वगैरे तसंच उघडं ठेवलं. पटपट पटपट कुलूप पण घावा नाही तर कुलूप चावी हुडकली. आधी काढून ठेवली होती पण ती नंतर कुठे ठेवलीच लक्षात नाही. तर तिला म्हटलं तू पुढे जा, मी कुलूप लावून आले. ते कुलूप वाजायला लागलं धाडधाड, चावी म्हणजे बसतच नव्हती लवकर त्यासाठी. आणि सोनू जाता जाता मम्मी चल की, मम्मी चल की अशी जोरा जोरात म्हणत्या. आणि मग ते खाली आवाज जातो. आता मी जे बोलते ना तरी पण तो आवाज खाली जातो. घातला लगेच हेडफोन. काय नाही, त्यांच्या तीच राज्यात दुनियात काय चाललंय काय नाही काय घेणं देणं नसतं. मोबाईल ते काम बस एवढंच. तर चला आता व्हिडिओ एडिट करते आणि माझा आवरते आणि लावलं येते, भेटूया लावला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि अजून दाजीवर प्रँक करायचा विचार करते पण मी मार खाल त्या प्रँकच्या नादात असं वाटतं मला, म्हणूनसाठी करत नाही. आता पण त्यांनी जर असं जाणवलं असतं ना खरंच ही कुठं गेल्या म्हणून, तर थोडासा वाद झाला असता, पण तसं नाही झालं कारण त्यांना माहीत होतं आम्ही वरच जाणार म्हणून. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा आणि भरभरून प्रेम सपोर्ट आशीर्वाद तुमचे राहू द्यात. तर चला उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.